कोल्हापुरात दिवसेंदिवस अंधश्रद्धेला खतपाणी घालणारे प्रकार वाढतच आहेत. पुन्हा एकदा कोल्हापुरात करणीचा प्रकार घडला असून नामांकित शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, संचालक आणि प्राचार्य यांच्या फोटोचा वापर करून हा अघोरी प्रकार केला आहे. कोल्हापूरच्या शिवाजी पेठेतील एका नामांकित शिक्षण संस्थेच्या संस्थेतील लिपिकांना पदोन्नती दिली आहे आणि त्याच नाराजीतून हा प्रकार घडला असण्याची शक्यता संस्थेच्या सूत्रांनी व्यक्त केली आहे. करवीर तालुक्यातील वडक शिवालय येथून बाचणी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या स्मशानभूमीत हा प्रकार घडल्याचं समोर आलंय. स्मशानभूमीत या पदाधिकाऱ्यांचे फोटो घेऊन त्यावर गुलाल, हळद कुंकू टाकून टाचण्या मारण्यात आलेल्या, तसेच परिसरात पाच ते सहा नारळ, काळ्या बाहुल्या, लिंबू, गुलाल आणि तांदळासह काही अघोरी साहित्य सापडले. गेल्या चार ते पाच महिन्यांपासून अमावस्येच्या रात्री अशा प्रकारच्या भानापती आणि जादूटोण्याचे प्रकार कोल्हापूर जिल्ह्यात घडतायत.
आता हे प्रकार झाल्याबद्दल मी मगाशी बोललेलो आहेच, पण आता मला हे सांगायचं, ग्रामपंचायत स्तरावर जेवढ्यात जेवढं लवकर होईल त्या लवकरात लवकर मी सी सी टी व्ही बसवायचा कार्य इथे हे करणार आहे. आणि हे जे बाहेरची लोक जे आमच्या गावाचं नाव बदनाम करायला लागल्यात यासनी सगळ्यांनी आळा घालून गावकऱ्यांनी सुद्धा माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहावे अशी मी त्यासनी विनंती करतो.
काय नेमकं घडलं होतं इथं?
तर भानामतीचा प्रकार झाला.
इथं भानामतीचा प्रकार जो घडलेला आहे तो अतिशय घाणेरडा प्रकार केलेला आहे लोकांनी. आणि अशी फोटोवातनी खिळे मारणे, नारळ ठेवणे, बाबल बावल्या ठेवणे, ते परत भात पोळ्या असं ते निवद आणून ठेवणे, असे हे चुकीचं आहे.
चुकीचं काही असं करू
अशी लहान मुलं आमच्या या मेन रस्ता आहे, मेन रस्त्याला आमचं मशान शेड असतं आणि शाळेला आमच्या गावची मुलं जवळजवळ पन्नास टक्के बाचणीच्या हायस्कूलला जातात. ते पोरांनी एकदम त्यांच्या मनात भ्या निर्माण झाले, तरी असं काय इथून पुढे होऊ नये एवढं माझी विनंती आहे.
आत्ताच्या घटनेत काय काय घडलं होतं, काय काय पाहिलं तुम्ही?
आता या घटनेत काय हे ठेवलेलंच की सगळं तुमचं कुकू, गुलाल, हळद, फोटो, ते फोटोवातनी खेळ मारायला बिबं होतं, रंगवलेलं होतं सगळे साहित्य, असं म्हणजे अतिशय तिने डोकं चालवून काढलं.
फोटो रंगवलेली तांदळा
आणि मेन रस्ता असताना आमच्या गावातून जवळजवळ रात्रंदिवस कधी मेन रस्त्याला गाडी बंद नसते, अशा ह्याच्यात ते उघड्यावरल्या रोडच्या मशानशेडमध्ये करायची ती ही रहदारीच्या ठिकाणी ती धाडस जे केली म्हणजे त्यांची धाडस किती मोठी असेल.
हा, रहदारीच्या ठिकाणी.
आणि असले हा फोटो सावते हम्म आणि असे एक परत काय होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे.
किती फोटो होते? किती फोटो होते? सहा फोटो.
एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इस्पुर्ली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वडक शिवाले एक गाव आहे. या गावामध्ये स्मशानभूमीत जे की गावापासून बाजूच्या अंतरावर आहे, या ठिकाणी करणी भानामती अघोरी प्रकार झाल्याचे दिसून आले. सदरबाबत आमचे माननीय वरिष्ठांचे सक्त आदेश आहेत. याबाबत चौकशी करून जे कोणी असे प्रकार केलेला आहे त्यावर आम्ही कडक कारवाई करत आहोत. तसेच सदरचा प्रकार होऊ नये ह्यासाठी ग्रामस्थांना आम्ही आणि ग्रामपंचायतांना आम्ही विनंती केलेली आहे की सर्व स्मशानभूमीच्या आजूबाजूस कव्हर होईल असे सी सी टी व्ही कॅमेरे, तसेच रात्रीच्या भागात एक ठराविक वेळेत असे प्रकार घडल्याचे आमच्या निदर्शनात आलेले आहे. त्यासाठी पोलीस बंदोबस्त आणि गस्त आम्ही वाढवत आहोत.
यापूर्वी कधी या अशा.
कोल्हापुरात घडलेल्या या प्रकारामुळे शिक्षण क्षेत्रातही आता खळबळ उडाली आहे. तसेच वडकशिवाले गावातील नागरिकही भयभीत झालेत. दिवसेंदिवस पुरोगामी जिल्ह्यात वाढणाऱ्या करणी आणि भानामतीचे प्रकार थांबणार कधी, असा सवाल आता कोल्हापूरकर विचारतायत. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.